MPSC 2026चं कंबाईनचं वेळापत्रक ऑलरेडी आलेलं आहे. आपल्यापैकी बरेच जण पदवीच्या शेवटच्या वर्षाला असतील आणि पदवीनंतर नेमकं काय करावं हा त्यांच्यासमोर प्रश्न पडला असेल. अशा पदवीनंतर ग्रुप बी करणारे, PSI होऊ इच्छिणाऱ्या अशा प्रत्येक विद्यार्थ्यासाठी हा व्हिडिओ आणलेला आहे. म्हणजे नेमकं काय, तर पदवीच्या शेवटच्या वर्षाला असणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी एक प्रकारे सुवर्ण संधी आहे, ज्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पूर्वपरीक्षा आणि मुख्य परीक्षेचा संपूर्ण अभ्यासक्रम बघणार आहोत, त्याची पद्धत बघणार आहोत, त्याच्यामध्ये नेमकं काय काय आहे हे सगळ्या गोष्टी आपण बघणार आहोत. म्हणजे हा जो व्हिडिओ बघेल त्याला नेमकं PSI कसं व्हायचं, MPSCची गट बची परीक्षा कशी द्यायची, MPSCच्या गट बच्या परीक्षेसाठी आपल्याला काय काय वाचावं लागणार आहे, या सगळ्या गोष्टीची क्लॅरिटी येणार आहे. हा थोडा सविस्तर व्हिडिओ असणार आहे, याच्यामध्ये आपण बऱ्याच गोष्टी कव्हर करणार आहोत. कारण की परीक्षेला सुरुवात करण्यापूर्वी तुम्हाला त्याचं पॅटर्न, त्याचा अभ्यासक्रम, त्याला लागणाऱ्या गोष्टी हे माहिती असणं खूप गरजेचं आहे. अन्यथा आपण काय करतोय, फक्त वाचत जातो, वाहत जातो, कोणीतरी एखादं पुस्तक सजेस्ट करतात ते पुस्तक वाचत जातो, परंतु ॲट the end आपल्याला कळतं की हे पुस्तक तेवढं रिलेव्हंट नव्हतं या परीक्षेसाठी. मग अशा वेळेस तुम्हाला एक योग्य मार्गदर्शन देण्यासाठी हा व्हिडिओ आपण बनवलेला आहोत, ज्याच्या अंतर्गत तुम्हाला ग्रुप बी चे सगळे डाऊट क्लिअर होतील. सुरुवात करूयात आपण. सर्वप्रथम मी आतापर्यंत जेवढ्या वेळा बोललो ग्रुप बी, ग्रुप बी वगैरे, तर या ग्रुप बी मध्ये नेमकं काय येतं, कुठली पदं येतात, तर सगळ्यात महत्वाचं पद दुय्यम उपनिबंधक. दुय्यम उपनिबंधक, त्याला इंग्लिशमध्ये सब रजिस्ट्रार ऑफिसर असं पण म्हणतो. हे जमिनीच्या संदर्भात रजिस्ट्री करणारे अधिकारी असतात, त्याच्यासाठी हे पद आहे. त्यानंतर सहाय्यक कक्ष अधिकारी, असिस्टंट सेक्शन ऑफिसर, मंत्रालयातलं पद आहे. राज्य कर निरीक्षक, स्टेट टॅक्स इन्स्पेक्टर आणि पोलीस सब इन्स्पेक्टर म्हणजेच PSI म्हणजेच पोलीस उपनिरीक्षक. आपण त्याला फौजदार पण म्हणतो. तुमच्यापैकी बरेच जणांना पदवीच्या शेवटच्या वर्षाला असताना फौजदार व्हायची इच्छा असेल त्यांच्यासाठी हे पद आहे. तर आपण ह्या पदाचं बेसिक नाव जाणून घेतले. आता हे पद जर मिळवायचं असेल तर तुम्हाला काय करावं लागेल, परीक्षेचा पॅटर्न काय आहे, परीक्षेला कुठल्या गोष्टीला किती महत्व द्यायचं आहे, अंकगणित, बुद्धिमत्ता आणि विज्ञानची काय भूमिका आहे, हे जर नाही आलं तर परीक्षा पास होता येतं का, हे सगळं आपण पुढच्या काही मिनिटांमध्ये बघणार आहोत. तर बघा, महाराष्ट्र अराजपत्रित सेवा संयुक्त परीक्षा प्रामुख्याने गट ब किंवा त्याला आपण दुसरा एक शब्द वापरूया ग्रुप बी, किंवा आपण त्याला असं म्हणू शकतो की क्लास 2 अधिकारी. तर क्लास 2 अधिकारी जर व्हायचं असेल तर तुम्हाला 4 टप्प्यातनं जावं लागते. किती? 4 टप्प्यातनं. पूर्व परीक्षा, मुख्य परीक्षा, शारीरिक चाचणी आणि मुलाखत. आता तुम्हाला हा प्रश्न पडला असेल की शारीरिक चाचणी क्लास 2च्या प्रत्येक पोस्टला आहे का, तर नाही, शारीरिक चाचणी आहे फक्त PSI ला.
फक्त PSI ला. आणि शारीरिक चाचणी नाही ASO, sub registrar officer आणि सेल्स स्टेट टॅक्स इन्स्पेक्टर याला शारीरिक चाचणी नसते. मुलाखतीचं पण सेम आहे, फक्त मुलाखत PSI ला असते आणि मुलाखत ASO, sub registrar आणि STI ला नसते. म्हणजेच काय, ASO, sub registrar आणि STI ला फक्त दोन टप्पे असतात, ते म्हणजे पूर्व परीक्षा आणि मुख्य परीक्षा. मग आपला आजचा जो हा व्हिडिओ आहे त्याच्यामध्ये पूर्व परीक्षेचा सविस्तर जाणून घेणार आहोत आणि मुख्य परीक्षेचा इतर गोष्टी ज्या आहेत ज्या तुम्हाला माहिती पाहिजेत त्यासाठी काय करायचं हे सगळं आपण डिटेलमध्ये जाणून घेणार आहोत. पूर्व परीक्षा आणि मुख्य परीक्षा ASO, SRO आणि STI ला, आणि PSI साठी PS पूर्व मुख्य शारीरिक चाचणी आणि मुलाखत अशा चार टप्प्यातून तुम्हाला जावं लागतं. आता पूर्व परीक्षा, पूर्व परीक्षा म्हटलं ना तर ही असं आपण घेऊया की एक छाटणीची परीक्षा आहे. म्हणजे जे आयोगामध्ये पूर्ण महाराष्ट्रातनं जे 2 लाख फॉर्म येत आहे, 1.5 लाख फॉर्म येत आहे, या 1.5 लाख 2 लाख फॉर्म पैकी जे सिरियस कॅन्डिडेट आहेत, जे सिरियस कॅन्डिडेटला घेण्यासाठी जी असते तिला आपण म्हणतो पूर्व परीक्षा. किंवा याला आपण एक चांगला दुसरा शब्द वापरूया, छाटणीवाली परीक्षा. की जे खूप सारे फॉर्म आले त्यातनं नेमके जे सिरियस कॅन्डिडेट आहेत त्यांना मेन्स देता यावी म्हणून ही परीक्षा असते. आता या परीक्षेमध्ये फक्त एक पेपर असतो, फक्त एक पेपर. या एक पेपरमध्ये प्रश्नाची संख्या असते 100, एकूण गुण 100 आणि दर्जा पदवीचा. म्हणजे आतापर्यंत आपण पदवीमध्ये जे काही शिकलेलो आहोत त्या पदवीच्या दर्जाला अनुसरून हा पेपर असतो. मग खूप जास्त कठीण असतो का, तर नाही, पण खूप जास्त सोपा पण नसतो. त्यामुळे तुम्हाला पदवीपर्यंत तुम्ही जे काही केलंय ते तुम्हाला इथं चांगलं करायचंय. परीक्षेचा कालावधी किती, 1 तास. म्हणजे बघा रे नीट, 1 तासामध्ये 60 मिनिटामध्ये तुम्हाला 100 प्रश्न सॉल्व्ह करायचे आहेत. म्हणजे जवळपास 30 सेकंदामध्ये तुम्हाला एक प्रश्न सॉल्व्ह करायचा आहे. म्हणजे ही परीक्षा जी आहे ती तुमचं स्पीड आणि ते तुमचं नॉलेज चेक करायची परीक्षा आहे. स्पीड आणि नॉलेज चेक केल्यानंतर उमेदवार किती लवकर आणि किती अचूकपणे एखादी गोष्ट हाताळू शकतं हे आयोगाला बघायचं असतं. हे बघितल्यानंतर तुम्हाला मुख्य परीक्षेसाठी पात्र केलं जातं. याच्यामध्ये एक गोष्ट अजून लक्षात ठेवा, पूर्व परीक्षेचं जे पॅटर्न आहे ते आहे वस्तुनिष्ठ बहुपर्यायी, म्हणजेच मल्टिपल चॉईस क्वेश्चन. म्हणजे काय रे, की एक प्रश्न दिला जाईल आणि त्या प्रश्नासोबत 4 पर्याय दिले जातील. ते 4 पर्याय A B C D असे असतील. म्हणजे आपण एक प्रकारे असं म्हणू की रिकाम्या जागा आणि त्याचे 4 पर्याय असे तुम्हाला पर्याय दिले जातील आणि त्यातनं तुम्हाला ते सॉल्व्ह करायचं आहे. म्हणजे पूर्व परीक्षा 100 प्रश्न 100 मार्क, 1 तास, पदवी दर्जा आणि MCQ pattern मध्ये ही परीक्षा असणार आहे.
तसंच या पूर्व परीक्षेमध्ये ऋण गुण पद्धती किंवा निगेटिव्ह मार्किंग सिस्टम सुद्धा आहे. निगेटिव्ह मार्किंग सिस्टम म्हणजे काय? जर तुम्ही चुकीची उत्तरं देत असाल तर 4 चुकलेल्या प्रश्नांमागे एका प्रश्नाचे मार्क कट होतात. फॉर एक्झाम्पल 20 प्रश्नांची परीक्षा आहे, त्यात तुमचे 12 प्रश्न बरोबर आले, 8 चुकले, तर 8 चुकल्यानंतर तुम्हाला 4 प्रश्नाला 1 तर 8 प्रश्नाला 2 मार्क कट होतील. म्हणजे इथं जे तुम्हाला 12 पडले त्या 12 मधनं 2 वजा करून तुमचा नेट स्कोर जो आहे तो 10 मार्क असणार आहे. हे झालं निगेटिव्ह मार्क सिस्टम. दुसरं, इंग्लिश मीडियम वाल्या पोरांसाठी हा जो प्रश्न असतो की परीक्षा मी इंग्लिशमध्ये देऊ शकतो का, तर आयोग दोन माध्यमांमध्ये पेपर तयार करते. वरती प्रश्न जो असतो तो मराठीमध्ये असतो आणि खाली जो प्रश्न असतो तो सेम प्रश्न इंग्रजीमध्ये असतो. म्हणजे ड्युअल मीडियम किंवा आपण मराठी आणि इंग्रजी अशा दोन्ही भाषेमध्ये पेपर देऊ शकतो. परंतु जर तुम्हाला हा पेपर द्यायचा असेल तर तुम्हाला 3 क्रायटेरिया फुलफिल करावी लागतात. एक म्हणजे तुम्हाला पदवी पाहिजे, दुसरं म्हणजे तुमच्याकडे डोमेसाईल पाहिजे आणि तिसरं म्हणजे तुम्हाला मराठी भाषा आली पाहिजे. मराठी भाषा बेसिक आली पाहिजे. मराठी भाषा येते का नाही हे कसं चेक करणार, तर 10वी आणि 12वीच्या, 10वी किंवा 12वीच्या गुणपत्रिकेवर मराठी नावाचा एक विषय जर तुम्हाला असेल म्हणजेच काय, मराठी भाषेचं तुम्हाला ज्ञान आहे. तर मराठी भाषेचं माध्यम किंवा इंग्रजी भाषेचं माध्यम. आणि पात्रता गुण किती कट ऑफ नुसार ठरवण्यात येतील आणि हे कट ऑफ ठरवण्याचं काम आयोगाचं असतं, त्यामुळे आयोग ते कट ऑफ ठरवत असतं. फॉर एक्झाम्पल जर आपण 2020 पासून PSI चे कट ऑफ जर बघितले, 2020, 2021, 2022, 2023 आणि आता लेटेस्ट 2024, तर 2022, 2020 ला जो कट ऑफ होता PSI चा तो होता 43.75, 2021 ला नियर अबाउट 48, 2022 ला जो कट ऑफ होता तो 51 होता, 2023 ला 49.50 आणि 2024 ला 62.50. म्हणजे हे जे तुम्ही कट ऑफ बघितले PSI चे ते 50च्या आसपास राहतात. म्हणजे तुम्हाला इथं 100 पैकी 100 गुण पाडायचे आहेत किंवा एक्सपर्ट तज्ज्ञ व्हायचं आहे असं काय नाहीये. तुम्हाला जर 60च्या आसपास गुण पडले तरी तुम्ही पूर्वपरीक्षा पास होऊन पुढे जाऊ शकता. मुख्य परीक्षेला थोडी स्पर्धा जास्त असते, परंतु पूर्वपरीक्षा ही चाचणीची छाननीची परीक्षा असल्यामुळे इतकी काय अडचण येत नाही. ही परीक्षा किंवा याच्या संदर्भात जी सगळी अधिकृत माहिती आहे ती mpsc.gov.in या वेबसाईटवर तुम्हाला भेटणार आहे. आता या परीक्षेचं आपण बेसिक सगळ्या गोष्टी बघून घेतलेल्या आहेत. आता तुम्हाला जो आवडीचा तुमचा जो टॉपिक आहे त्याचा अभ्यासक्रम नेमका काय किंवा तुम्हाला ते गोष्टी कुठून करायच्या आहेत याच्यावर आपण चर्चा करणार आहोत. पूर्व परीक्षेमध्ये फक्त एक पेपर असतो ज्याचं नाव आहे सामान्य अध्ययन किंवा सामान्य क्षमता चाचणी, जनरल स्टडीज म्हणतो आपण त्याला. या जनरल स्टडीजमध्ये टोटल 7 विषय असतात. किती? 7 विषय, ज्यातले 4 विषय जे आहेत ते सोपे विषय म्हटलं तरी चालेल. त्याच्यामध्ये इतिहास, भूगोल, अर्थशास्त्र आणि राज्यशास्त्र. आणि बाकीचे 4 विषय जे आहेत, सॉरी 3 विषय, विज्ञान आणि विज्ञानच लिहितो फक्त, विज्ञान, त्याच्यानंतर अंकगणित आणि बुद्धिमत्ता, अंकगणित आणि बुद्धिमत्ता, आणि तिसरा विषय म्हणजे चालू घडामोडी. आता याला कठीण का म्हटलं जातं माहिती आहे का? हा थोडासा सायन्स बॅकग्राऊंड वाले विषय आहे. चालू घडामोडी सायन्स बॅकग्राऊंड नाहीये, परंतु चालू घडामोडीमध्ये खूप जास्त व्हरायटी आहे, खूप जास्त प्रश्न येण्याची शक्यता बदलून बदलून येऊ शकतात. जसं की आज एखादी गोष्ट घडली ती उद्या वेगळी काहीतरी घडू शकते, परवा काहीतरी वेगळी घडू शकते. तर त्याला एका वर्षाचं चालू घडामोडी विचारलं जातं, 1.5 वर्षाचं चालू घडामोडी विचारलं जातं, त्याच्यामुळे त्याला स्कोप खूप आहे विचारायला. परंतु हे जे विषय आहेत ते फिक्स आहेत, याच्यात जास्त काही बदल घडून येत नाही, म्हणून याला मी सोपे आणि याला थोडेसे किचकट किंवा कठीण म्हटलेलं आहे. आता आपण एक एक विषयाबद्दल थोडंसं समजून घेणार आहोत. इतिहास जो आहे, इतिहास याच्यावर एकूण पूर्वपरीक्षेला 10 प्रश्न येतात. किती प्रश्न येतात? 10. टोटल प्रश्न येणार किती आहेत? 100. त्या 100 मधले 10 प्रश्न इतिहासावर आहेत, म्हणजे 10% सिलेबस हा तुम्हाला इतिहासचा करायचा आहे. आता आधुनिक भारताचा, विशेषतः महाराष्ट्राचा इतिहास, आधुनिक भारताचा इतिहास म्हणजे बऱ्याच इतिहासकारांमध्ये मतभेद जरी असले तरीही आपल्याला काय करायचं आहे, 1857चा पुढचा इतिहास करायचा आहे. 1857 पासून पुढे जो इतिहास आहे त्याला आपण आधुनिक भारत म्हणू शकतो. पण काही वेळेस प्लासीची लढाई वगैरेवर सुद्धा प्रश्न आलेला आहे कंबाईनला, त्याच्यामुळे प्लासीची लढाई झाली होती 1757ला. मग आपला जो अभ्यासक्रम आहे तो तिथून स्टार्ट होतोय, तिकडनं आपला आधुनिक भारत स्टार्ट होतोय. मग तुम्हाला एकदम सविस्तर आणि व्यवस्थित गोष्टी बघायच्या आहेत, कारण की इतिहास या विषयाला 10% प्रश्न येत आहे आणि 10% प्रश्नापैकी तुमचा हा जरा सोपा विषय असल्यामुळे याच्यात तुम्हाला 7 ते 8 प्रश्न तुमचे बरोबर येऊ शकतात आणि तुम्हाला हा विषय जरा व्यवस्थित करायचा आहे. जर तुम्हाला सगळ्यात पहिले कुठून इतिहास करायचा असेल तर सगळ्यात पहिले 11वीचे जे पाठ्यपुस्तक आहे, 11वीचं जे पाठ्यपुस्तक आहे त्याला व्यवस्थित वाचून घ्या, कारण की ते पुस्तक असं आहे की ज्यातनं 1 ते 2 प्रश्न सहज येऊ शकतात. 11वीचं पाठ्यपुस्तक जेव्हा मी म्हणतो तेव्हा तुम्ही लक्षात ठेवा, ओल्ड किंवा जुनेवाले पाठ्यपुस्तक वाचायचं आहे ज्याच्यामध्ये महाराष्ट्राचा इतिहास आहे. त्यानंतर भूगोल, भूगोलचे सुद्धा 10 प्रश्न आहेत. आता भूगोलाचा अभ्यास कसा करायचा किंवा काय करायचा याच्यामध्ये आयोगाने काय मेन्शन केले ते थोडंसं आपल्याला बघावं लागेल. यामध्ये पृथ्वी, त्याच्यानंतर जगातले विभाग, हवामान, अक्षांश रेखांश, महाराष्ट्रातील जमिनीचे प्रकार, पर्जन्यमान, प्रमुख पिके, शहरे, नद्या, उद्योगधंदे वगैरे वगैरे. आता भूगोलचा अभ्यास सुरू करताना आयोगाच्या दृष्टिकोनातून तुम्ही 8वी ते 10वीचं जे पाठ्यपुस्तक आहे, 8वी ते 10वीचे पाठ्यपुस्तक नवीनवाले, हे तुम्ही एकदा वाचून काढायला पाहिजे. का? कारण की कुठल्याही विषयाची सुरुवात करताना, आता तुम्ही कॉलेज लेवलला आहात असं मी कन्सिडर करत आहे, आणि कुठल्याही विषयाची सुरुवात करताना बेसिक करणं गरजेचं आहे. मग अशा वेळेस बेसिक कुठनं करणार? सगळ्यात ऑथेंटिक सोर्स कुठला आहे? महाराष्ट्र सरकारचं पाठ्यपुस्तक. मग महाराष्ट्र सरकारचं पाठ्यपुस्तक 8वी ते 10वी केल्यानंतर मग पुढे तुम्ही जेव्हा ॲडव्हान्सला जाता तेव्हा ॲडव्हान्सला तुम्ही रेफरन्स बुक वाचताना या टॉपिकच्या बाहेरचे टॉपिक वाचायचे नाही, कारण की आयोग पूर्व परीक्षेसाठी जे सिलेबस मेन्शन केलंय त्या सिलेबसच्या पलीकडे खूप कमी वेळा जाताना दिसते. त्यामुळे आधी तुमचे हे टॉपिक पक्के झाले पाहिजेत आणि नंतर तुम्ही पुढच्या गोष्टी करायला पाहिजे. चांगला विषय आहे, 10 पैकी 8-9 प्रश्न सहज बरोबर येऊ शकतात, त्या दृष्टिकोनातून तुम्ही डिटेलमध्ये अभ्यास करायला पाहिजे. तिसरा टॉपिक म्हणजे भारतीय अर्थव्यवस्था. एकूण प्रश्न 15, खूप जास्त प्रश्न आहेत आणि चांगले चान्सेस आहेत बरोबर आणायचे. आता अर्थशास्त्राचा जर तुम्ही विचार केला आणि ज्यांचं बॅकग्राऊंड इकॉनॉमिक्सचं नाही आहे त्यांनी सगळ्यात पहिले काय करायला पाहिजे तर 9वी आणि 10वीचं अर्थशास्त्राचं पुस्तक वाचायला पाहिजे. 9वी 10वीचं पाठ्यपुस्तक. मी तुम्हाला प्रत्येक वेळेस पाठ्यपुस्तक वाचायला सांगत आहे कारण की हाच बेस आहे, हाच बेसिक आहे. आणि बरेच असं दिसून येते की कंबाईनला पाठ्यपुस्तकातनं ॲज it is प्रश्न येताना दिसत आहे, त्यामुळे 9वी 10वीचं पाठ्यपुस्तक तुम्हाला व्यवस्थित करायचं आहे. भारतीय अर्थव्यवस्था आणि शासकीय अर्थव्यवस्था. भारतीय अर्थव्यवस्थेमध्ये काय येतंय, सगळ्यात पहिले राष्ट्रीय उत्पन्न नावाचा जो पहिला टॉपिक असतो तो येतो, ज्याच्यामध्ये राष्ट्रीय उत्पन्नामध्ये GDP वगैरेच्या ज्या कन्सेप्ट आहेत त्याच्यावर प्रश्न येतो. त्यानंतर आपला आवडीचा टॉपिक म्हणजे शेती, उद्योगधंदे, परकीय व्यापार. आपण कोणाला किती गोष्टी पाठवतो आणि कोणाकडनं किती गोष्टी घेतो याचा जो हिशोब आहे त्याला आपण परकीय व्यापार म्हणू शकतो. Next is banking. बँकिंगमध्ये रिझर्व्ह बँक आहे, स्टेट बँक ऑफ इंडिया आहे किंवा बँकाचं राष्ट्रीयकरण आहे, हे सगळ्या गोष्टी येतात. त्यानंतर लोकसंख्या. लोकसंख्येमध्ये 2011ची जी जनगणना आहे त्याच्यावर खूप सारे प्रश्न आलेले आहेत. त्याच्यामध्ये सगळ्या गोष्टी डिटेल करायच्या, लिंग गुणोत्तर व्यवस्थित करायचं, घनता व्यवस्थित करायची, सगळ्यात जास्त लोकसंख्या असलेले जिल्हे, सगळ्यात कमी लोकसंख्या असलेले जिल्हे, या टॉपिकवर आयोगाचे वारंवार प्रश्न येताना दिसत आहेत. त्यानंतर दारिद्र्य आणि बेरोजगारी. या दारिद्र्य आणि बेरोजगारी संदर्भात अलग कमिटीपासून तर रंगराजन कमिटीपर्यंतच्या जेवढ्या गोष्टी आहेत त्या सगळ्या तुम्हाला नीट करायच्या आहेत, कारण की दारिद्र्य आणि बेरोजगारी हा कंबाईनसाठी आयोगाचा फेवरेट टॉपिक आहे. पुढे मुद्रा आणि राजकोषीय नीती आणि इत्यादी. मुद्रा म्हणजे पैसा, पैशा संदर्भात जे काही सरकारी धोरण आहे, बजेट आहे, हे सगळं तुम्हाला करायचं आहे. आणि शासकीय धोरणमध्ये किंवा शासकीय अर्थव्यवस्थेमध्ये बजेट, लेखा आणि लेखा परीक्षण म्हणजे अर्थसंकल्प आणि त्याचं आपण काय म्हणतात ते लेखापरीक्षण किंवा ऑडिट करणं, हे तुम्हाला ऑफिशियली सिलेबसमध्ये देण्यात आलेलं आहे. पुढे चालू घडामोडी, खूपच जास्त डायनॅमिक विषय जो नेहमी बदलता राहतो. बदलता राहतो म्हणजे तुम्ही आज एक गोष्ट वाचलेली आहे, आज समजा असं म्हटलं आपण की भारतामध्ये 104 नॅशनल पार्क आहेत, तर उद्या एक नवीन येईल 105वं, नंतर एक नवीन येईल 106वं, म्हणजे या गोष्टी वाढत जाणार आहेत आणि तुम्हाला कंटिन्यू या गोष्टींना न्यूजमध्ये राहून फॉलो करावं लागणार आहे. मग चालू घडामोडी हा एका दिवसाचा विषय नाही आहे. आयोगाने स्पेसिफिक काय मेन्शन केलंय, जागतिक तसेच भारत आणि महाराष्ट्रातील. मग सगळ्यात जास्त वेटेज सुद्धा जागतिक घडामोडीला असतं, तसंच भारत आणि मग महाराष्ट्र. मग आयोगाचं फेवरेट टॉपिक जर कुठले बघितले तर ज्या काही पहिल्या घडामोडी असतात जिकडे महिला पहिल्यांदा कुठली तरी महिलाद्वारे गोष्ट होत असते, असे प्रश्न आयोग आवर्जून विचारते. तुम्ही जर PYQ बघितले तर तुम्हाला कळेल. मग हे चालू घडामोडी तुम्ही कुठून करू शकता, गव्हर्नमेंटच्या ज्या वेबसाईट आहेत PIB किंवा त्याच्या इतर ज्या वेबसाईट आहेत महाराष्ट्र सरकारच्या, भारत सरकारच्या, त्या वेबसाईटवरनं करू शकतात किंवा बाजारामध्ये करंट अफेअरचे मॅगझिन येतात तिथनं सुद्धा तुम्ही चालू घडामोडी करू शकतात. पुढे असा प्रश्न आहे चालू घडामोडीमध्ये की टोटल 15 प्रश्न येतात. किती येतात? 15. आणि 15 मध्ये जर तुम्ही चालू घडामोडी चांगल्या केल्या असतील तर 10+ जाण्याची शक्यता खूप छान आहे. नेक्स्ट is राज्यशास्त्र. राज्यशास्त्राला पण टोटल प्रश्न आहेत 15 आणि मुलांना लिटरली याच्यामध्ये 13 ते 14 प्रश्न येतात. एखादा प्रश्न चुकला तो त्यांच्या चुकीमुळे चुकत असतो, कारण की आयोग सोपा पेपर काढते आणि मेन जो सिलेबस आहे आयोगाचा तो म्हणजे भारतीय राज्यघटना. भारतीय राज्यघटना. मग कलम 1 पासनं कलम 395 पर्यंत आपल्या घटनेमध्ये ज्या काही गोष्टी दिलेल्या आहेत त्याचा अभ्यास करणे म्हणजे भारतीय राज्यघटनेचा अभ्यास करणे किंवा राज्यशास्त्राचा अभ्यास करणे. परंतु आयोगाने यावेळेस राज्यशास्त्र संबंधित सिद्धांत असा सिलेबसमध्ये टॉपिक टाकल्यामुळे थोडासा हा विषय डायनॅमिक झालेला आहे. मग हे सगळे सिद्धांत वगैरे तुम्हाला कुठून करायला भेटतील, तर हे सिद्धांत टॉपिक तुम्हाला 7वी आणि 11वी न्यू पाठ्यपुस्तकमध्ये करायला भेटू शकतात. प्रामुख्याने सिद्धांत वगैरे 11वी नवीन पाठ्यपुस्तक, तसंच 7वीचं पुस्तक हे पाठ्यपुस्तक जे आहे ते राज्यशास्त्राच्या दृष्टिकोनातून खूप जास्त बेसिक पुस्तक आहे. त्याच्यानंतर जर ॲडव्हान्समध्ये जर तुम्हाला काय करायचं असेल तर लक्ष्मीकांत सरांचं पुस्तक आहे. आयोगाचा कदाचितच कुठला प्रश्न असा असेल जो लक्ष्मीकांत सरांच्या बाहेर जात असेल. म्हणजे काय, जर तुम्हाला पॉलिटीचा अभ्यास करायचा असेल तर लक्ष्मीकांत सरांचं पुस्तक वाचलं तर तुम्हाला खूप चांगले मार्क येऊ शकतात. नेक्स्ट, सामान्य विज्ञान हा एक असा विषय जो चांगल्या चांगल्या विद्यार्थ्यांना त्रास देतो. त्रास देतो असं म्हणण्याचं कारण काय, कारण की याच्यात जर हायेस्ट पकडलं, खूप चांगले एक्सलंट मार्क जर पकडले तर ते 10 आहेत. म्हणजे इथं 5 ते 6 प्रश्न असे आहेत जे बऱ्याच जणांना येत नाही किंवा कोणालाच येत नाही असं म्हटलं तरी चालेल, कारण की थोडंसं किचकट प्रश्न टाकते आयोग आणि इथं तुम्हाला जास्त एफर्ट्स घेण्याच्या ऐवजी मिनिमम एफर्ट्समध्ये तुम्हाला जास्तीत जास्त मार्क कसे भेटतील याच्यासाठी तुम्हाला प्रयत्न करायला पाहिजे. मग मिनिमम एफर्ट्समध्ये जास्त प्रश्न बरोबर आणायचे असतील तर सगळ्यात सोपं काम करा, सगळ्यात पहिले 6वी ते 10वीचे जे पाठ्यपुस्तक आहे त्या पाठ्यपुस्तकांना जवळपास 2 ते 3 वेळा वाचा. त्यानंतर आयोगाचे PYQ जास्तीत जास्त सॉल्व्ह करा. हे केल्यानंतर तुम्हाला जेवढे मार्क्स येतील तेवढेच येणार आहेत. कुठलं तरी रेफरन्स बुक वाचणं वगैरे वगैरे या सेकंडरी गोष्टी आहेत. लक्षात ठेवा, आयोग 6वी ते 10वीच्या पाठ्यपुस्तकातनं तसेच PYQ वरनंच 15 पैकी 9 ते 10 प्रश्न रिपीट होऊन जातात आणि त्यामुळे तुम्हाला या गोष्टी 6वी ते 10वी आणि PYQ हे व्यवस्थित करायचं आहे. यामध्ये सामान्य विज्ञानाच्या दृष्टिकोनातून जर बघितलं कंबाईनला तर फिजिक्सचे 3 प्रश्न, केमिस्ट्रीचे 3 प्रश्न, झुलॉजीचे 3 प्रश्न, बॉटनीचे 3 प्रश्न आणि हायजीनचे 3 प्रश्न असे 15 प्रश्न येतात. हा क्रम कधी कधी पुढे मागे होऊ शकतो, पण मोस्टली आयोग 3-3 प्रश्नाचा बॅलन्स ठेवण्याचा प्रयत्न करते. त्यामुळे जे 15 प्रश्न आहेत याच्यामध्ये समजा तुम्हाला एखादा सब टॉपिक कठीण जात असेल, फॉर एक्झाम्पल मला बॉटनी येत नाही, अशा वेळेस मी बॉटनी सोडून बाकीचे जे 12 प्रश्न आहेत त्याच्यावर पूर्णतः फोकस करीन, कारण की त्या 12 पैकी 10 किंवा 9 आणायचा माझा प्रयत्न असेल, कारण की मला बॉटनी येत नाही, त्याच्यामागे एवढं डोकं लावून काहीही फायदा नाही. पुढे अंकगणित आणि बुद्धिमत्ता. अंकगणितमध्ये बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार, दशांश, अपूर्णांक आणि टक्केवारी एवढंच दिलेलं आहे. म्हणजे आयोगाला ना तुमच्याकडनं काही खूप अपेक्षित नाहीये. आयोग तुम्हाला काय चेक करते, तुम्हाला बेरीज वजाबाकी जमते का रे बाबांनो, गुणाकार भागाकार जमतंय का, दशांश अपूर्णांक जमतंय का, टक्केवारी येते का. आणि या गणित आणि बुद्धिमत्ताला मिळून 20 प्रश्न आहेत, म्हणजे जवळपास 1/5 वेटेज हे फक्त या एका विषयाला आहे. म्हणजे विदाऊट अंकगणित बुद्धिमत्ता तुम्हाला कंबाईन करताना खूप अडचण येईल. मग आता तुम्ही जर शेवटच्या वर्षाला असाल, तुम्ही 12वी नंतर अभ्यास करत असाल, तुम्ही आता नवीन अभ्यास चालू केला असेल, तर अंकगणित आणि बुद्धिमत्तेचा रोज सराव करणे म्हणजे पूर्वपरीक्षा पास होणे. कारण की 20 प्रश्न आहेत, टाळून चालत नाही. 20 पैकी पोरांना 18, 15 एवढे प्रश्न बरोबर येतात. इथे जर 18, 15 प्रश्न बरोबर आले तर राहिलेल्या 80 प्रश्नामध्ये, म्हणजे अंकगणित बुद्धिमत्ता सोडून राहिलेल्या 80 प्रश्नामध्ये तुम्हाला फक्त 60 प्रश्न बरोबर आणायचे आहेत. त्यामुळे हा विषय खूप क्रुशल आणि खूप महत्त्वाचा विषय आहे. बुद्धिमत्ता चाचणीबद्दल आयोगाने खूप जास्त काही डिटेलमध्ये दिलेलं नाहीये, फक्त एवढंच लिहिलेलं आहे उमेदवार किती लवकर आणि अचूकपणे विचार करू शकतो हे आजमावणारे प्रश्न. म्हणजे आपल्याकडनं आयोगाला काय अपेक्षा आहे की तुम्ही लवकर आणि न चुकता एखादी गोष्ट किती इझिली सॉल्व्ह करता हे फक्त आम्हाला बघायचं आहे. म्हणजे आमची तुमच्याकडनं काय जास्त अपेक्षा नाहीये, फक्त तुम्ही फास्ट सॉल्व्ह करा आणि न चुकता सॉल्व्ह करा, कारण की आम्ही काही डिटेलमध्ये तुम्हाला सिलेबस देणार नाही. तुम्ही यावरूनच फक्त अंदाज लावायचा, गुणाकार भागाकार दशांश अपूर्णांक टक्केवारी बेरीज वजाबाकी हे सगळं व्यवस्थित करायचं आणि याच्या आधारावरच फक्त गणित सॉल्व्ह करायचे. मग याच्यामध्ये सुद्धा आपण डिटेलमध्ये जाऊ शकतो, जसं की काळकाम वेगवर प्रश्न असतात, रेल्वेच्या गणितावर प्रश्न असतात, टक्केवारीवर प्रश्न असतात, रेशो प्रपोर्शनवर प्रश्न असतात, परंतु त्याच्यावर आपण कधीतरी सविस्तर बोलूयात. तर सध्या एवढं जरी तुम्हाला कळालं की अच्छा हे हे करायचंय आणि हे हे करण्यासाठी तुम्ही आयोगाचे PYQ बघितले आणि रोज आजपासून गणित सॉल्व्ह करायचं चालू केलं तर 20 पैकी तुम्हाला 15 प्लस प्रश्न कसेही बरोबर येतील आणि 15 प्लस प्रश्न बरोबर येत आहेत म्हणजे तुम्ही कट ऑफच्या खूप जवळ पोहोचलेले आहेत. आता अंकगणित बुद्धिमत्तामध्ये 20 पैकी तुम्हाला प्रयत्न करायचा 15 प्लस यायला पाहिजेत, कारण की हा कट ऑफ डिसाइडिंग फॅक्टर आहे. जसं मी बोललो की 3 असे विषय आहेत जे डायनॅमिक आहेत, जे हातात लागत नाही, जे कठीण आहेत, अंकगणित बुद्धिमत्ता, विज्ञान तंत्रज्ञान आणि चालू घडामोडी. आणि तुम्ही बघताय की विज्ञान तंत्रज्ञानमध्ये हार्डली 15 पैकी 7-8 बरोबर येऊ शकतात असा तो टॉपिक आहे. चालू घडामोडीमध्ये पण कधी आले तर 12 नाही तर 5 पण येतात. पण अंकगणित बुद्धिमत्ता जर प्रॉपर सराव केला तर 20 पैकी 15 तुमचे कसेही येऊ शकतात. हे झालं पूर्वपरीक्षेचं. पूर्वपरीक्षेबद्दल आपण सर्व डिटेल गोष्टी केलेल्या आहेत. पूर्वपरीक्षेमध्ये 7 विषय असतात, history, geography, economics, polity, science, current आणि मॅथ, रिझनिंग. हे झालं. आता मुख्य परीक्षेबद्दल बोलायचं झालं तर मुख्य परीक्षेचा जो हा चार्ट आहे याच्यावरनं तुम्हाला संपूर्ण मुख्य परीक्षेचा अंदाज येऊन जाईल. म्हणजे नेमकं काय याच्यामध्ये, तर मुख्य परीक्षेमध्ये 2 पेपर असतात, पेपर क्रमांक 1 आणि पेपर क्रमांक 2. पेपर क्रमांक 1 जो आहे तो मराठी आणि इंग्रजी आहे. मराठी इंग्रजी असणं म्हणजे काय की मराठी व्याकरण आहे आणि इंग्रजी व्याकरण आहे. मराठी व्याकरण जे आहे याच्याला 50 प्रश्न असतात, 100 मार्क असतात. म्हणजे पूर्व परीक्षेला 100 प्रश्नाला 100 मार्क होतं, परंतु मुख्य परीक्षेला एका प्रश्नाला 2 मार्क आहेत. मग मराठीला 50 प्रश्न 100 मार्क, इंग्रजी 50 प्रश्न 100 मार्क. याच्यामध्ये एक वेगळा फॅक्टर हा कन्सिडर करायचा आहे. मराठीचा जो दर्जा आहे तो 12वीचा आहे, म्हणजे खूप जास्त सोपा दर्जा आहे, आणि इंग्रजीचा जो दर्जा आहे तो पदवीचा आहे, त्याच्यामुळे तुलनेमध्ये कठीण असणार आहे. मराठीचे सगळे प्रश्न मराठीत असतील, इंग्रजीचे सगळे प्रश्न इंग्रजीत असतील. तुम्हाला मराठी भाषा आली पाहिजे, तुम्हाला इंग्रजी भाषा इंग्रजी व्याकरणासाठी आली पाहिजे, इथं हे आयोग सुनिश्चित करतं. आता एक गोष्ट लक्षात ठेवा, पूर्व परीक्षेचा जो पेपर असतो तो मराठी आणि इंग्रजी दोन भाषेमध्ये येतो, तसाच मुख्य परीक्षेचा जो पेपर क्रमांक 2 आहे तो मराठी आणि इंग्रजी दोन्ही भाषेत येतो. परंतु पेपर क्रमांक 1 मधला मराठी विषय फक्त मराठीत येणार आणि इंग्रजी विषय फक्त इंग्रजीत येणार, कारण की आयोगाला असं अपेक्षित आहे की तुम्हाला ग्रामर व्यवस्थित येत आहे.
नेक्स्ट, परीक्षेचा कालावधी 1 तास आणि वस्तुनिष्ठ बहुपर्यायी. सेम मराठीचा पेपर, मराठी इंग्लिश मिळून 100 प्रश्नाचा जो पेपर आहे तो तुम्हाला 60 मिनिटांमध्ये सॉल्व्ह करायचा आहे. म्हणजे जसं पूर्व परीक्षेला 1 तास दिलेला आहे तसंच मुख्य परीक्षेला पेपर 1 सॉल्व्ह करायला 1 तास दिला आहे आणि पेपर 2 सॉल्व्ह करायला 1 तास दिलेला आहे. दुसरा जो पेपर आहे तो सामान्य अध्ययन आणि बुद्धिमत्ता चाचणी नावाचा पेपर आहे. याच्यामध्ये पण 100 प्रश्न, एका प्रश्नाला 2 मार्क असल्यामुळे इथं 200 मार्काचा तो पेपर आहे. म्हणजे पूर्व 100 प्रश्नाची किंवा 100 मार्काची आणि मुख्य परीक्षा ही 400 मार्काची मुख्य परीक्षा असते. दर्जा जो आहे सामान्य अध्ययन पेपर 2 चा तो पदवीचा आहे आणि भाषा मराठी इंग्रजी दोन्ही आहे, 1 तास आणि वस्तुनिष्ठ बहुपर्यायी परीक्षा आहे. ओव्हरऑल आपण जर समराईज केलं तर पूर्व परीक्षा ही 100 प्रश्नाची 100 मार्काची, मुख्य परीक्षा ही 200 प्रश्न आणि 400 मार्काची आहे. आता ही जी 400 मार्काची मुख्य परीक्षा होते त्या 400 मार्काच्या आधारावर जनरल मेरिट लिस्ट लागते आणि त्या अंतर्गत 4 पैकी 3 पोस्टचा निकाल देण्यात येतो. एक आहे ASO, त्याच्यानंतर सब रजिस्ट्रार आणि STI. इकडे यांचा विषय संपलेला आहे. त्याच्यानंतर PSI साठी एक शारीरिक चाचणी घेतली जाते. शारीरिक चाचणी, या शारीरिक चाचणी ही जी आहे ही पात्र आहे फक्त. का आहे? फक्त पात्र. म्हणजे काय रे, याचे मार्क पकडत नाही, याचे मार्क पकडत नाही. तुम्हाला फक्त 60 मार्क घेऊन क्वालिफाय करायचं आहे. 60 मार्क घेऊन काय करायचं आहे? क्वालिफाय करायचं आहे. आणि त्याच्यानंतर PSI लाच फक्त मुलाखत आहे, जी मुलाखत 40 मार्काची असते. म्हणजे PSI चं जे टोटल आहे ते हे 400 आणि हे 40 असं PSI चा कट ऑफ 440 पैकी लागतो आणि STI, ASO आणि सब रजिस्ट्रार यांचा जो कट ऑफ आहे तो फक्त 400 पैकी लागतो. अशा प्रकारे आपण सगळ्या डिटेलमध्ये चर्चा केलेली आहे. आता राहिला प्रश्न मुख्य परीक्षेचा सिलेबसचा, तर मुख्य परीक्षेच्या सिलेबसवर आपण एक नवीन व्हिडिओ घेऊन येणार आहोत लवकरच या चॅनलवर आणि त्याच्यामध्ये डिटेल तुम्हाला सगळ्या गोष्टी सांगणार आहोत. मी अपेक्षा करतो की तुम्हाला या सगळ्या गोष्टी व्यवस्थित कळाल्या असतील. जर काय अडचण आली तर खाली आमचे कॉन्टॅक्ट नंबर दिलेले आहेत, त्याच्यावर तुम्ही कॉल करू शकता. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.